गणपती बाप्पाची या चार राशींवर असते नेहमी कृपा. गणेशाच्या आशीर्वादाने मिळतो भरपूर पैसा आणि प्रत्येक कामात यश. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला प्रथम पूज्य मानले जाते. कोणतेही शुभ वा मंगल कार्य त्याच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. गणपती बाप्पाची नीटनेटकी पूजा केल्याने शुभ फळ मिळतं आणि अडकलेले कामही सुरळीत होतं. ज्योतिषशास्त्रानुसार 12 राशी कोणत्या ना कोणत्या देवी देवतांशी संबंधित असतात. त्यात काही अशा राशी आहेत ज्यांच्यावर गणपती बाप्पांची खास कृपा असते. गणपतीबरोबरच त्यांच्या पत्नी रिद्धी सिद्धीचाही आशीर्वाद या राशींवर राहतो. या राशींना कधीच धनदौलताची कमी पडत नाही आणि ते आपल्या मेहनतीच्या जोरावर प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात. चला पाहूया कोणत्या राशी गणपती बाप्पाच्या आवडत्या आहेत. मेष राशी. या राशीचा स्वामी ग्रह म्हणजे सेनापती मंगळ आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांवर गणपती बाप्पाची खास कृपा असते. या लोकांना त्यांच्या मेहनतीचे फळ नक्की मिळते. त्यांना कधीच पैशाची कमी जाणवत नाही आणि नेहमी सुखसमृद्धी मिळत राहते. करिअरपासून व्यवसायापर्यंत चांगला फायदा होतो. मिथुन राशी. या राशीचा स्वामी ग्रह बुध आहे. या ग्रहाचे अधिपती गणेशजी मानले जातात, कारण ते बुद्धी आणि विवेकाचे देव आहेत. त्यामुळे या राशींच्या लोकांवर गणेशजींची खास कृपा राहते. या लोकांना चांगल्या प्रगतीसोबत धनलाभही होतो. गणेशजी प्रत्येक संकट दूर करण्यात मदत करतात आणि त्यांचे रक्षण करतात. समाजात मान सन्मान वाढतो. कन्या राशी. या राशीचा स्वामी देखील बुध आहे. त्यामुळे या राशींच्या लोकांवरही गणपतीची खास कृपा राहते. या लोकांना बाप्पा कधीच आर्थिक अडचण येऊ देत नाहीत. जीवनातील सगळ्या समस्या हळूहळू संपतात. प्रत्येक कामात यश मिळते आणि अनेक इच्छा पूर्ण होतात. आर्थिक स्थितीही चांगली राहते. शिक्षण क्षेत्रात सुद्धा मोठा फायदा होतो. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांवरही गणपती बाप्पाची कृपा कायम राहते. या राशीचा स्वामी ग्रह मंगळ आहे. भूमिपुत्र मंगळामध्ये उत्साहाची निर्मिती एकदंतानेच केली होती. त्यामुळे या राशींच्या लोकांवर गणपती बाप्पाची खास कृपा असते. या लोकांचा स्वभाव थोडा आक्रमक असतो. अशावेळी गणपतीच त्यांचा राग नियंत्रित करण्यात मदत करतात. या राशींच्या लोकांची अडकलेली कामे गणपती सोडवतात. विघ्नहर्ता त्यांचे सर्व दुःख दूर करतात.